नमस्कार शेतकरी बंधूंनो, D Marathi चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण विषय कोणता पाहणार आहोत तर काही शेतकऱ्यांना कर्जमाफीत लाभ मिळणार नाही, ते कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीत लाभ मिळणार नाही आणि आता नवीन शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीत कोणत्या आता लाभ मिळणार आहे, नेमकं कर्जमाफीचा विषय काय ते आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जर चॅनल चॅनल सबस्क्राईब पण लाईक करा. तर मित्रांनो, मी निलेश दिवाने, आपण आज कर्जमाफीच्या बद्दल विषय पाहणार आहोत. तर सर्वांना माहिती आहे दोन हजार एकोणीस टायमाला राज्य सरकारने कर्ज महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफीची योजना राबविली होती आणि ती योजना आणली होती. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांना जास्त संख्येने लाभ मिळाला, परंतु तिसऱ्या टप्प्याचा विषयच क्लिअर झाला. तिसऱ्या टप्प्यात कोणत्या शेतकऱ्याला लाभ मिळाला नाही, मग तिसरी यादीच आली नाही आपल्या भाषेत समजलं तर. मग ह्याच्यामध्ये आता सुरू काय केलं, आता जिल्ह्यानुसार याद्या घेण्यास सुरू केलेल्या आहेत त्या त्या आता याद्या मागवल्या. त्याच्यामध्ये तर राजकारणाचं आपल्या सर्वांना माहीत आहे, सरकार पलटी खाली पलटी उलटी झालं होतं, तिकडे आमदार तिकडे पळून गेले, त्याच्यामध्ये योजना तशी ना तशी बसली होती. तरी आपला प्रोत्साहन अनुदान म्हणजे प्रोत्साहन अनुदानामध्ये जे नेहमी शेतकरी कर्ज फेड करतो किंवा आता S B I system renew करून घेते कर्ज, रिन्यू केल्यानंतर आपल्याला काय दहा पाच हजार रुपये वर देते आणि रिन्यू करून घेते, ते रिन्यू करले केल्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. मग कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार ते बी आपण पाहणार आहोत. तर हे जे आपल्याला पन्नास हजार रुपये मिळतात, म्हणजे प्रोत्साहन अनुदानामध्ये पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यात शेतकऱ्यांना असंख्य शेतकऱ्यांना ह्याच्यामध्ये लाभ मिळाला, परंतु तिसऱ्या टप्प्याची यादी आली नाही. त्याच्यामध्ये त्यांचं कारण सांगण्यात येतं की सरकारकडून तांत्रिक अडचणीमुळं ही तिसरी यादी आली नाही, आता ती लवकरात लवकर तिसरी यादी येणार आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्हा आदेश दिलेला आहे, तिथून जिल्हा अधिकाऱ्यांना सांगितलं किंवा जिल्ह्याच्या टीमला सांगितलं आहे की जेवढे शेतकरी नियमित कर्जफेड करतात त्या शेतकऱ्यांची यादी घ्या. तर नियमित कर्जफेड करणारे शेतकरी म्हणजे कोणचे, त्याच्यामध्ये दोन हजार सतरा ते अठरा, अठरा ते एकोणीस आणि वीस यामधील शेतकऱ्यांची नियमित कर्जफेड करतात त्या शेतकऱ्यांच्या लाभ द्यायचा ठरलेला आहे. त्यांच्या आता याद्या गोळा करण्यास सुरू केल्या त्या. त्यामध्ये आपले शेतकरी बंधूंना आता जर आपण नियमित कर्जफेड करीत असाल किंवा कर्ज आपलं रिन्यू करीत असाल तर आपल्या ह्याच्यामध्ये कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला पन्नास हजार रुपये मिळणार आहेत. तर आता हे पोर्टल सुरू झालेलं आहे, ह्याच्या नव्याने काम सुरू झालेलं आहे आता, तर लवकरात लवकर आपल्या ह्याच्यामध्ये लाभ मिळेल. आणि ह्याच्यामध्ये यादी पब्लिश झालेली नाही, ह्याच्याबद्दल आणि कोणची अपडेट आलेली नाही आणि सरसकट कर्जमाफी सुद्धा आणि कोणची घोषणा झालेली नाही. सरसकट कर्जमाफीवर विश्वास ठेवू नका, ह्याच्यामध्ये राज्य सरकारने कोणची काय माहिती सांगितलेली नाही. त्याबद्दल तुम्हाला मी तीस सेकंदामध्ये फक्त सांगतो. तर ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हिवाळी अधिवेशनामध्ये बोलले होते, ते छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेबद्दल बोलले होते. तिथे साडेसहा लाख शेतकरी राहिले होते, त्यांना लवकरात लवकर कर्जमाफीचा लाभ देण्यात येणार आहे असं सांगण्यात आलं होतं. परंतु ह्याच्यामध्ये त्यांचे भाषण तोडून मोडून सरसकट कर्जमाफीवर आणून टिपलेलं आहे. तर ही बातमी खोटी आहे. तर अशा प्रकारे ही सरसकट कर्जमाफीचा विषय नव्हता, हे आपलं प्रोत्साहन अनुदान पन्नास हजार रुपयाचा विषय होता आणि ती कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला दोन हजार सतरा ते अठरा, अठरा ते एकोणीस आणि एकोणीस ते वीस ह्यामधील शेतकऱ्यांना ह्याचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारे सविस्तर माहिती होती. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कारण आपण कंटिन्यू शेतकऱ्यांना अशीच माहिती आपल्या व्हिडिओमध्ये घेऊन असतो. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.